बस लय दाटकाट टाकतो, व्यवस्थित टाक म्हणजे प्रत्येकाला पडलं पाहिजे. स्मार्ट फार्मर आहे आमचे. आळवणी पण आळवणीची पण पद्धत आहे आमच्याकडे म्हणा. मी चालू करतो. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपले नॉन ट्रीटेड ट्रीटेड प्लॉटिंग आहेत. तर तुम्ही हे बघू शकता की ऑर्गिकॉन ॲग्रोटेकचं दाणेदार कोंबडी खत आणि लिक्विड कोंबडी खताचा वापर केल्यानंतर कांद्याची परिस्थिती अशा पद्धतीमध्ये आहे. थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे कांद्याला वातावरणामुळे, पण तरी पण तुम्ही या परिस्थितीमध्ये परिस्थिती बघू शकता. तर आपण काय करूया, कांद्याची साईज खालची बघूया की नॉन ट्रीटेडला कशी साईज येते. दाखवा, चांगला कांदा घ्या. हां, तो बघू शकता की ह्या परिस्थितीमध्ये आहे सध्याला. आणि दुसऱ्या याच्यातला याच्यातलाही चांगला कांदा घ्या. हां, तर मित्रांनो हे समोर तुमच्या समोर आहे बघा. आता तुम्ही सांगू शकता की याच्यात नॉन ट्रीटेड आणि ट्रीटमेंट कांदा कुठला आहे. तर मित्रांनो हे बघा, तुम्ही बघू शकता की याच्यातला हा आहे नॉन ट्रीटमेंट कांदा आणि हा ट्रीटमेंट कांदा. पांढऱ्या मुळांच्या संख्यामध्ये आणि महत्त्वाच्या जाडीमध्ये जाडीमध्ये दाखवा. हे बघा, हा ट्रीटमेंट कांदा बघा कशा जाडीमध्ये आहे आणि हा नॉन ट्रीटमेंट कांदा तुम्ही बघू शकता कसा आहे. महत्त्वाचे दोन्ही साईडला साईडला ठेवा, साईडला असे असे ते आडवे करा. हे बघा, प्रत्यक्षात तुम्ही बघू शकता पांढऱ्या मुळांची संख्या आणि जाडीमधला फरक. हां, आणि त्याचबरोबर आता तुम्ही बघू शकता की दोन ठेवा साईडला आपले, हे बघा. तर याच्यामधला जो खराब कांदा आपण काढला होता याच्यामधला, तर हा बघा नॉन ट्रीटमेंटेड कांदा आणि हा ट्रीटमेंटेड कांदा कशा पद्धतीमध्ये तुमच्या ग्रोईंगमध्ये पांढऱ्या मुळ्यामध्ये किती पद्धतीमध्ये तुम्हाला डिफरन्स लक्षात येतो याच्यामध्ये बघा. तर हा मित्रांनो कळस कृषी प्रदर्शनमध्ये आपण हा प्लॉटिंग करत आहोत आणि या प्लॉटिंगमधले हे लाईव्ह रिझल्ट तुम्हाला बघायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनी कळस कृषी प्रदर्शन जानेवारीमध्ये अकरा तारखेपासून तर ते पंधरा तारखेपर्यंत इकडे कळस कृषी प्रदर्शन अकोले तालुका जिल्हा अहमदनगर ह्या ठिकाणी अवेलेबल आहे. तर कांद्याचबरोबर आपण इथे.